श्रमिक मुक्तीदल समाजवादी संघटना यांच्या नेतृत्वाखाली तारळी धरणग्रस्तांच्या 25 वर्षाच्या प्रलंबित मागणीसाठी बेमुदत ठिय्या आंदोलन गेले 3 दिवस सातारा जिल्हा कार्यालयासमोर चालू आहे. या संदर्भात माहिती घेतली आहे आमचे LOKSamrat maharashtra newsचे सातारा प्रतिनिधी विशाल पवार यांनी.
तर काय काय मागण्या आहेत तुमच्या? आज तिसरा दिवस तुमच्या आंदोलनाचा.
आम्ही जवळजवळ 26 ते 27 मागण्या आहेत, पण प्राधान्यानं संकलन दुरुस्ती गेले 18 ते 19 वर्षे जे संकलन दुरुस्ती रखडलेले आहे, संकलन दुरुस्ती झाली पाहिजे. ज्या खातेदारांना जमीन वाटपायची आहे त्या जमीन वाटपाचा आदेश निघाला पाहिजे. त्यानंतर निर्वाण भत्ता, जमीन ज्या लोकांना नाही त्यांना निर्वाण भत्ता मिळाला पाहिजे. घर बांधणी अनुदान 1,65,000 रुपये शासनाच्या नियमाप्रमाणे आम्हाला मिळावं ही एक आमची अपेक्षा प्राधान्य नाही. त्यानंतर जे लाभधारक आहेत, पात्रधारक जे खातेदार आहेत लाभधारक, त्यांच्या ज्यांना जमीन मिळाली त्या जमिनीला शेतीला पाणी मिळालं पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक मागण्या गेले 24 ते 25 वर्ष आम्ही ह्या मागण्यासाठी संघर्ष करीत आहे, पण शासनानं आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करून कुठल्याही प्रकल्पग्रस्तांचे निर्णय शेवटपर्यंत पूर्ण केले नाहीत, म्हणून आम्हाला आज रस्त्यावर बसायची वेळ आलेली आहे.
न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या या आंदोलकांना न्याय मिळणार का? या सर्व घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.